तर मित्रांनो, आज माझ्या भावाचा बर्थडे असल्यावर 1 जानेवारीला, तर आम्ही चाललो आहे आता राजूरला. तर चला तुम्ही आमच्यासोबत राजूरच्या गणपतीचं दर्शन करायला आणि माझ्या भावाचा बर्थडे आम्ही तिथं साजरा करणार आहे. केक गिक तर आम्ही घरीच कापलेला आहे, तिथं खाली दर्शन करायला चाललो आहे. तर चला तुम्ही आमच्यासोबत. चला ना, किती टाइम लावता आता? आई, झाली का तयारी? चला मग पटकन.
एकदा काढून घ्या पटकन. बाहेरून काढायचा तिकडून समोर.
बसा. चला, ड्रायव्हर रेडी आमचे. भाऊ, चला.
कसं जावं जायचं जाफराबाद का?
तो हिशोबान भाऊ, तू जिथून जायचं असेल तिथून चला.
कोणी कोण जवळ आहे? श्लोक, तुझा आता बाहेर जवळ.
तर आता आम्ही चाललोय, सगळेजण गाडीत बसलो, आता चाललो दर्शनाला गणपतीच्या.
द्या ना मला, लावून द्या.
हा. जय गणपती बाप्पा की जय.
याच्यात बघ.
माझ्याजवळ आहे.
मी चालतो ना तिथं वॉटर पार्क होता. हा, आलो होतो, आलो आपण.
आई, काच वरती कर ना.
हे 5 मिनिटे.
आलो होतो मागच्या वर्षी. एसी लावली.
हा, या रोडवर धुळू जास्त.
एसी लावली बेटा, अजून जोरात करू का?
हा, बापरे बाप.
नदी पा.
मम्मी, ती मनात नदी ना नकलीच वाटत आहे.
बदक आलो ते म्हणजे बदक.
इकडून बदक पाहिजे, तिकडून पा बदक.
वाव.
ती नदी आपली खडक.
व्हाईट बदक होते.
किती मोठी!
किती मोठी नदी!
ओ, ती बघ, ती मोठी चालली तिकडं.
आपल्या बच्चा नदीत पाहिलं ना तो किती हिरी होते.
नाही ते.
हात हात हात.
हात नाही काढू कोणी बाई.
काय ही आहे ना.
खडकपूर्ण आहे नाही खडकपूर्ण? हा, ती नदी नाही.
हो माय, तसं नाही करू, जाऊ दे. चल मग, गाडी आली.
चला.
घेऊ का?
हा, घ्या घ्या.
वाव, ते बदक पण किती छान नाही करत आहे पाण्यात.
पाहिले का सगळ्या नदी पाहिले का?
मग थोडा मोठा ताश हो या नदीचा.
पाच मग मोठी याच्यापेक्षा मोठं मोठं नदी आहे.
ते बघ, ते कुवा पे कुवा.
एक एक दीड दीड किलोमीटर
हा, पाहते हिरी.
तिकडं गेलं तर तिकडून नद्या वा.
म्हणजे कृष्णा भीमा नदी होती ना.
किती नद्या मोठ्या होत्या वा त्या, म्हणजे संपत नव्हत्या ताई अर्ध्या. ते जिथून आपण आता सपोज आपलं घर घेतला तर लगे आईच्या घरापर्यंत एवढी एक नदी.
हा.
हाव.
संगच राहते चांगलं.
माझ्यासोबत नाही राहत ते. माझ्यासोबत नाही. मला तर डायरेक्ट मारायची कोशिश करतो ते. मला वेदू पप्पी दी पप्पी मारतो डायरेक्ट. मारतो.
हाताने मारत मला तर झाडू मारत ते. अर्ध झाडू आणि सपाट. मला तर पेल्याने मारत ते, कशाने मारते चमच्याने.
मध्ये राजूरमध्ये पार्किंगमध्ये गाडी लावली आता इथे. आता इथून चाललो आम्ही दर्शनाला. पार्किंग भरपूर मोठी आहे पूर्ण. मस्त इथं दुकानं गिकानं लावेले. या साईडला पण दुकान आहे पूर्ण. हा बाळा, तुला काय पाहिजे? रिमोटची गाडी का? बरं घेऊ घेऊ आपण. हा चला.
उद्या परवा तुझी
हे मंदिर आहे समोर गणपतीचं. इथं सर्व मस्त दुकानं लागले. काही जर खरेदी गिरेदी करायची असली तर करू शकता तुम्ही. हार, फूल, प्रसाद, काही लेकराला घ्यायचं असलं तरी ते पण घेऊ शकता. मस्त वाटू राहिलं. आतमध्ये पण गाड्या उभ्या राहू राहिल्या.
चालू आहे पाहून.
हा बाळा, मग गणपती मंदिरात नेहमी कामच चालू राहतं बाळा, काही ना काही काम चालू आहे इथं. हे प्रवेशद्वार आहे मोठं लट.
जय गणपती
बाप्पा की जय, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चालायला ते चालता आलं पाहिजे ना.
इकडून यायचा मार्ग आहे वाटतं भाऊ. हे जायचा मार्ग आहे तर यायचा मार्ग आहे, असं काहीतरी असं. येण्याचा आणि जाण्याचा मार्ग वेगवेगळा आहे. मस्त नका करू रे. हे वरुण राज मंदिर. नारळ फोडण्यासाठी पण जागा आहे इथं. हे नारळ फोडायला जागा आहे इथं स्पेशल.
हे नाही का मग हे एवढ्या पायऱ्या माझ्या इतक्या वेळा 2-3 वेळा स्वप्नातच आले.
हा
वाव, चला चला.
घेऊ ना मग आता इथं.
मार्बल थंडच राहतं आणि थंडीचं अजून थंड वाटू राहिलं. हे पायऱ्या पूर्ण मार्बल, व्हाईट मार्बल. इथं काम पण किती खास केलेलं पाय नाही भाऊ, नक्षीकाम.
हा हो, उन्हाळ्यात टेन्शन नाही भाऊ. हा, उन्हाळ्यात जर असतं तर अजून चमकलं असते. पाय त्याला नजारा पण किती खास आहे. किती वरती मंदिर आहे, टेकड्यावर आहे की नाही मंदिर. ही घंटी. खालून एवढं वरती आलो आम्ही आता पायऱ्या चढत चढत. आई किती पायऱ्या असेल तरी या? हे प्रवेशद्वार आहे त्यांचं, मेन मंदिराचं द्वार. मोठी आमच्या समोर एवढी लाईन आहे आणि मागं पण. हे मंदिराचं नक्षीकाम.
सर का
अशी तुम्ही अशी भीत निघून जाईल पतल्या रस्त्यावर.
राजूरमध्ये लिफ्ट पण आहे कोणी वृद्ध वगैरेंसाठी. आणि हे इथं उद्घाटन समारंभ 2014 पासून तर 15 लोक इथं भेटेले. उद्घाटन होईल श्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते.
ट्रेन बी झालं, ट्रेन बी आहे.
ट्रेन पण आहे, ट्रेन ट्रॅक पण अजून चालू नाही झाली.
ट्रॅक आता चालू करतील ना ते काही दिवसानंतर, काही वर्ष.
ट्रेनची सुविधा पण करू आली तयार, पण अजून झाली नाही चालू. हा, याला पण भाऊ, भाऊ याला चढव त्याच्यावर, याला पण चढव.
काय रे, काय काय रे, किती मोठे रे?
हा, तुला कसं वाटू राहिलं भैया आता वरती चढून? कसं वाटू राहिलं सांग. चांगलं वाटू राहिलं का? बाय ते बाय किती मस्त दिसत आहे की नाही? तसंच आहे ना?
तू आता तिथंच आहे.
बस, ओके. चालतं ना मग. किती मस्त झुंबर आहे पाहते.
एकदा हरकू द्यायचं म्हणजे याच्यानंतर तसं ठेवायचंच, पण आपण पण त्यांना दिसायला.
पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सगळ्या दगडाचं काम आहे, एकदम दगडाचा पाषाण आहे.
अरे या ना मध्ये पोरा हो.
तिथं बसले घरचे, ते भाऊन ते तिथं बसले. गौशाळा असं होत ना, बंद पडली ती. तिथं माकड पण आहे. चला, हे माकड इथं बसले मस्त. हे बघ, एक तिथं आहे आणि एक इथं आहे. हे लोक त्याला खायला पण देऊ राहिल्या. ए बाळा, त्याला जास्त हे नका करू तंगा, नाही तर लगेच ते मागं लागेल आपल्या.
अरे बंदर.
हे काय मस्त घाबरू राहिलं त्या. जा ये, हे बाबा किती शांत आहे पण पाय बाळा किती शांत आहे.
कसं बसलं आपण बसत नाही काय पाय वरती करून.
खुर्चीवर काय तिथे समोर नाही जायचं, समोर नाही जायचं. वेदो नाही नाही नाही, असं नाही करू.
काही नाही होत मला.
चला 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 वापिस चला. इथूनच करा, इथून करा.
बसतो का जाय
श्लोक इकडे पाय, श्लोक मस्त बसला बिंदास.
आणि उचलून घेते इकडे. नका भाऊ, त्याला बोलू नका तुम्ही.
दे इकडे घे बास्केट.
ते तिकडे वा.
मी तू राहते.
घेतलं ना बाबा, व्हिडिओ मध्ये घेतलं ना त्यांना, मस्त दिसू राहिल्या त्या. काय घाबरून नाही राहिल्या.
चला या.
चला या.
बंदर बंदर.
ए मस्त खुश झाले का तुम्ही भैया? आलो वेदू, तुला काय वाटलं? माकडाजवळ आला की भीती वाटली का तुला? भीती वाटली नाही का? हाव सांग ना.
चला
ए त्रिशा, तुला भीती वाटली का?
नाही.
कशाचीच नाही. हा चला ना, चला
चला ना, हा
मा चला चला चला. हे महादेवाचं मंदिर आहे इथं मस्त शिवलिंग वगैरे, गणपतीचा मूर्ती पण इथं आतमध्ये. आणि सगळं दगडात आहे पूर्ण. बस वरती जे पॅच ऑफ पॅरिसचं आहे आणि खाली पूर्ण दगडात आहे. हे भाऊन ते मस्त फोटो काढून राहिले.
दीदी जाय ना तू, ये इथं. जा तुमच्या रामला पण सोबत उभं राहा दोघं. तिकडे खाली.
ये ये दे ना, ये दे.
येऊ दे,
चल.
चला. हे दगडाचं एकदम पूर्ण दगडाचं काम आहे. किती मस्त आहे. इथं नारळ फोडायला जागा पण ठेवली. हा आता आता नाही येऊ शकत तुम्ही. आता नाही येऊ शकत. अरे बापरे, अरे बा, हे लोक करू आले तंग त्याला. आणि ते तंग केल्यामुळं काय होईन, एखाद्या दिवशी झपका ना भेटा.
ए आई थांब 2 मिनिटं, हे राहिले वरतीच, ते माकडामुळे येऊ नाही राहिले. थांब 2 मिनिटं. हा आता शिकाले बाबा, मला खाली उद्या पहिले.
झालं झालं.
आई काय घ्यायचं?
राहू दे, काही नाही घ्यायचं.
भाऊ एकाला
आपल्या घरी दुसरं की काय होती नाही का? पण आणले नव्हते तुला. हे घ्यायचं का विमान?
विमान घ्यायचं का भैयाला?
हं?
आम्ही जिथे गेलो तिथं आहेच का नाही? हे काढून टाक तुझ्या हातात.
काय असतं ते
चंद्राची कोरला
त्याचा वार हे राहतो ना, त्याच्यामुळे.
खराब झालं ते फेकून द्यायचं. हे बी ठेव.
बरं राहू दे ना, घरी घरी काढू आपण.
हे पण ठेवून दे, नवं पण ठेवून दे. अरे पण त्या बांगड्यावानी दिसेल ना मग ते.
हा ना, तांबे
राहू दे ना, सध्याच घरी काढू ना आपण.
थांबा मग.
हा हे येऊन जातो ताई. एवढं पाहिजे ते जाड आहे ना, हातात गेले की बरोबर बसते.
तसं
हे काढून द्या त्याचं पहिले, नाही तर काढणारच नाही. अरे हे मग तेव्हा जात
याच्यात टाकून ते याच्यात
लय मोठे होते ना ते, चांगले नाही दिसत.
इतकं झालं ना तुला ते बरं झालं काढून टाकलं तुझं.
हा मग ते नंतर कापून काढणं पडलं असतं मशीन.
कुठे आहे तू शाळेत? शाळेत जातो का?
आता जाणार
जातो शाळेत? हिरो देऊ का मला?
ओके
काय म्हणतात ते?
हिरो देऊ का मला? जाऊ दे ना.
तेवढ्याच
50.
तुला सांग.
आणि अशी तांब्याची
.